नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
रमेशला पण फोन करेल रमेशला पण फोन
ते पण रात्रीचे पावणे दहा वाजता. मित्रांनो, आपल्या भावाचा वाढदिवस आज आणि आम्ही सेलिब्रेशन करणार. हे बघा भाऊ, नवीन कपडे कपडे घालून आता चार कुंक घालायचे पाठीत.
हा.
आणि ध्रुव पण आमचा अजून तयार व्हायला नाही. ध्रुव तिकडे बघ, तिकडे बघ. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आमच्या, हां, आणि लाईक शेअर कमेंट करा म्हणून सांग, सांग लवकर. तर चला तर आता जरासं डेकोरेशन करूया आपण. कितवा बड्डे रे?
हा?
कितवा बड्डे?
अरे पंचवीस पंचवीस संपलं, सव्वीस वा.
मग ह्या वर्षी कर्तव्य हाय.
कसलं?
ह्या वर्षी नाचवायला आमच्या हातावर पाणी घालावं लागतंय बघ.
घालू घालू घालू
हा घालू नाही, माझं स्टेटस पाहिलं ना.
दिलं नाही केलं.
सोन्यान सोन्यान गिफ्ट दिलंय रमेशला.
बीचं पी झालंय.
तर काय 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 दिलंय रे?
हा, हे त्याने लिहिलंय, खालचं खालचं लिहिलंय.
हॅपी बर्थडे रमेश काका आणि हॅपी बर्थडे तर सोन्यान दिलंय बघा.
आधी लिहायचं का नाही लग्न कधी करतो? लग्नाची पत्रिका.
ह्या सोन्यान बर्थडे गिफ्ट सोन्याकडून रमेश काकाला.
काय
रमेश काका खुश.
हम्म, खुश खुश.
हा <laughs>
thank you म्हणून म्हणून खुश. दिवसभर thank you thank you
तू वेगळा थांब.
तयारी झालेली आहे हे बघा. आणि सानवी आमची गिफ्ट द्यायला आले Ramesh काकाला.
thank you thank you.
काहीतरी बोल तरी ग.
काय वाढदिवसाची
हा ए उघड बघू रे, उघड बघू.
डान्स करायला बोल की काहीतरी डान्स करतेस मग.
रमेश काकाला लय भारी गिफ्ट दिले. काय काय बघूया थांब.
रमेश काकाला आतलं तेवढं बस बाहेर सगळं जात.
होय, अरे चिकाटले ना हो सगळं. हा
काय?
अरे हळू काढ की गेंड्या.
ए पोरा, ए ह्या बघ, हॅपी बर्थडे रमेश काका, एक चॉकलेट दिले.
अरे वा वा वा, मस्त.
अरे वा,
हॅपी बर्थडे रमेश काका. आणि पाठी इकडे काय काय लिहिलंय बघ की रे.
ते वाच तरी.
हॅपी बर्थडे काका.
हा ध्रुव फाडून टाकतोय ते दोन मिनिटात.
हा ध्रुव, हे घे तुला, हे घे तुला चॉकलेट, धर धर.
हे
नाही, ह्या वर्षी हातावर पाणी घालावं लागतंय, काय मला सांगायचं नाही. होय, पंगत वा पंक्ती वाढावं लागते त्या वर्षी.
आता पाणी.
बारकी बारकी पोरं मारा लगी करायल्यात.
हा.
आणि ह्याच्या अगोदर ह्योच नटून बसला ह्यो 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 माझं करायचं म्हणून.
ते आलं केक.
एव्हा लाजला बघ. बघला काय
तो केक द्या.
सोन्या म्हणतोय माझं कधी करायचं, व्हिडिओ आहे ना तुझ्या.
सोन्या, तुझं बी करायचं ना?
हा काय म्हणतात का
हा रील्स मध्ये काय म्हणतात ना मग.
करायचं की म्हणतच की तू
बायको पाहिजे कुठं काय?
हम्म
करायचं म्हणा, एक दिवस करायचंच आहे म्हणा सगळ्यांना. सांग सांग की एक दिवस करायचं काय ग?
शुभ्रा का लाजा लागले? हा बटरस्कॉच हा आणि हा रसमलाई आहे.
बटरस्कॉच.
मध्ये आरती येते म्हणून
काय रोहितान काय आणलंय बाबा, कडे कडे किडे सोडल्यात रोहित्यान.
मस्त केक आहे तो बघ, होतो बघ. हम्म
सेंटरला
रोहित्यान कडे कडे किडे सोडल्या,
काय
ए बाय ब्रँड आहे ते, पिस्ता आहे तो.
पिस्ता, अरे पिस्ता का रसमलाई.
रस नाही, रसमलाई आहे ते, बदाम टाकले हो, ते सोड.
तुझं हे इकडं पाहिजे ना, याला काय नाव बिव काय नाही.
ए इकडे बघा,
काय ते हे कर की जरा.
ए इकडे बघ रमेश,
हम्म. हे बघा तिकडं
ए इकडे बघ ध्रुव,
बघ किती आणलंय.
ए इकडे बघ शुभ्रा, सोन्या, इस्माईल,
सोन्या दोन आहे वाटते.
हा, चला चला चला, व्हेरी गुड. औक्षण चाललंय, औक्षण.
आयुष्य मोठं डोक्यात पाठीपर्यंत जाऊ दे, नीट वापर.
ते पोर बघते मी डोळ्यात जाईल म्हणून आणि हे बघते वरती.
काय चिकटतात खाऊया.
तो हा करा लागलाय होय.
हा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ध्रुव, तू चॉकलेट घेतलं अरे काकाचं, बारक्या पोराचं कशाला घेतलास तू?
अरे अरे.
ठेवा लागला.
जरासं
हं, तुझं काम घरात.
आपलं वर्क फ्रॉम होम.
ब्रेक करून आलाय तो घरात.
आता काय बंद आहे काय? लॉगआउट झालं.
आपलं चालूच असतं लॅपटॉप कंटिन्यू, कधी बी जा.
वरती बघू नको, तोंड डोळ्यात जाईल.
अरे, पाया पडत असतं वहिन्यांच्या.
होय का?
होय. आणि आशीर्वाद घ्यायचा असतोय. औक्षवंत, गुणवंत आणि लवकर लग्न होऊ दे.
पाया पडतो.
दोनाचं चार होऊ देत.
गुडघ्याच्या पाया.
अहो, आता पडून निवांत नंतर. बस बस बस.
तुला बी पाहिजे?
द्या, थोडं थोडं घ्या रे त्याचं. थोडं थोडं घ्या.
सर्वांना मनापासून.
होय. चला, ववाळा ववाळा.
पाच जणीने वाळा, पाच जणी.
गावाला पाच का सात बी करतात.
होय.
अरे तो डो- छोटू वरती बघू नको की, वरती काय बघू.
बारकी असली तर डबल.
हा करतोय ते.
छोटू वहिनी. धन्यवाद, धन्यवाद, पाया पडतो.
असं नुसतं वरच्यावर बरे.
हम्म, आता निवांत पडूया. हम्म, बस झालं रे.
बघ, सगळ्यांची इच्छा आहे. हा, दोनाचं चार होऊ देत.
ए,
हा, खातो खा.
असं.
अरे रे, हॅपी बर्थडे.
ते पडू दे.
बर्थडे पडलं त्याला वरती.
चिटकायला लागलं.
आता आमची सानू, सानूबाई ववाळा लागले काकाला.
तू वरती बघू नको रे.
अजून.
बस.
ए, तू वडावडी काय करू नको ध्रुव तिथं.
आता शुभमंगलम म्हण आणि जेवायला बसा.
ते बी डोळं फिरवतोय बघ आरती बरोबर.
बस बस बस, जराच ते. हा.
धन्यवाद.
शुभ्रा ओवाळ थांबा
शुभ्रा ये
चालतंय बस.
की अजून तो
ये की लाजतीस काय?
अरे हे काय?
ओवाळ की का.
अरे
काय?
हा हा.
एन्जॉय करा
हा, मोहनची मुलगी आहे, मोहनची मुलगी.
का भानगड लाजते रे? ही मोहनची मुलगी बघा,
हो, असं काय नाही. कोकणात पोरं पुरुष पण ओवाळतात.
देवांशी. ही देवांशी बघा, देवांशी.
देवांशी.
हा, शाबास.
शाबास शाबास.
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 साखर खावा आता, साखर
अक्षता टाक, अक्षता टाक,
साखर टाक.
टाक डोक्यावर.
अक्षय टाक डोक्यावर लवकर.
अरे बाबा, शुभम शुभम.
अरे एवढ्या जोरात मारायचं नसतं.
पाच टाकायचे रे.
धन्यवाद धन्यवाद.
तो ध्रुव डोळा दाखवून पाया पड काकाच्या नाक घासून
बाकर.
बाय बाय की.
पाया पड की रे. आता शुभ्रा आले.
हा, ओवाळ. अरे हळू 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 हळू, नाही डो- डोळ्यात बोट घालशील त्याच्या.
हळू, होय हळूहळू.
हा हा.
काक्याना म्हण लवकर,
म्हण की.
काक्याना म्हणते.
चला चलो.
म्हण की. हा शाबास.
हा.
कॅन्डल काय?
चाकू
अरे कॅटल कुठं आहे?
कॅन्डल आणले का?
ते बघ.
काय त्याला लाव ना पुढे.
आता काय भिवू नकोस तू. हा चल का का. Happy birthday to you, happy birthday dear Ramesh, happy birthday to you, many many happy returns of the day.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
Thank you.
तर पंचवीस वर्षाचा झालेला या ठिकाणी.
सव्वीसव्या वर्षी दोघांचा बर्थडे.
पुढच्या वर्षी दोघांनी एकदम बर्थडे करा. चला
बरं बरं.
Thank you thank you.
अरे कापल नाहीस तू अजून?
नाही कापत होतो.
परत तुला काप म्हणलेलं मगाशी,
काय होतं?
तो बी सेलिब्रेट करत होता.
अरे अरे
बरं.
थांब, आणि वरतो तुला.
ए सानू म्हण बघू, बार बार म्हण गाणं म्हणा म्हणा सगळ्यांनी.
बार बार.
सगळंच खा, अर्धा कोण खाणार नाही तुझ्या.
ए इकडं बघ, ए इकडं बघ की, तोंडाला हात लाव त्याच्या. हा इकडं बघ आता.
ए दादा त्याला पडतील ते पण.
हा
वा झालं, गोरं बिर होईल.
बास तेवढं.
अरे त्याने गोरा व्हायला होतं.
हा,
ए अरे खराब करू नका केक, केक खराब करू नका.
बघा इकडं.
तिकडे जा.
आणि इकडं बघा, इकडं
खाऊन जा खाऊन जा.
अरे नंतर येतो, नंतर येतो, येतो की नंतर.
इकडं बघा, इकडं बघा. सानू
तोंडात घाल तोंडात.
हा तोंडा.
हे घे, अरे केक खा.
काकाच्या नाका बिकात घालशील. इकडं बघ ध्रुव.
हा हा.
अरे ध्रुवला भरवा की कोणतरी.
हा बस.
ध्रुवला बरोबर सोन्या ध्रुवला.
सानू फोटो काढ.
अरे तोंडात बाहेर काढ.
थांब, थांब, थांब.
बटाटा घाला आणि मग.
हा.
शांत हो.
हा, ओके झालं.
सोन्या बाजूला हो. हा, इकडे बघा. सोन्या इकडे बघ.
घाल तरी तोंडात.
ध्रुव बघ की.
अरे तू आधी फोटो तर निघू दे.
हा, काढलं काढलं. चला काढलं.
शेवटला खालास तरी चालतंय की.
चला बर्थडे सेलिब्रेशन.
तुझा तिनेच घाला आता.
हे बघ, ह्याचं तोंड बघ.
जरा जरा कधी.
त्यात काय एवढा
एक.
हो, करा केक कटिंग.
एवढा एक मोठा पीस दे आणि प्रत्येकाला चला.
चला केक कटिंग करा करा ते कट करून हे करा वाटा.
एवढा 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 काम कसं त्याचं?
हा.
नाही काप रे, हे काप रे.
काप रोहित, काप.
तू काप. चल रोहित, चल.
रोहित नाही तुला काय सांगू?
हो.
काप लवकर.
कापा वहिनी, कापो.
ए रमेशा काप.
कापा की वाटत घाला की.